आज आपण semicircle, sector of circle, circular ring म्हणजेच अर्धवर्तुळ, वर्तुळ पाकळी आणि वर्तुळाकार रिंग याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत आणि हे सर्व आपण शिकणार आहोत. तर सर्वात अगोदर semicircle आपण हा टॉपिक इथं कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये semicircle म्हणजेच अर्धवर्तुळ. तर जेव्हा एखादं सपोज हे आपलं पूर्ण सर्कल आहे, या सर्कलला जेव्हा आपण हाफमधून इथं कट मारतो तेव्हा आपल्याला काय होतं, semicircle तयार होते. किंवा याचा हा जो अँगल असतो, हा सेंट्रल अँगल हा असतो 180 डिग्री. ठीक आहे, हा इथं ध्यान ठेवायचा. आणि हे दिसतं हा अँगल झाला 180 आणि ही रेडियस त्याच्यामध्ये. तर याच्या आपल्याला काही तिथं पेरीमीटर काढायचं काम पडते, पुन्हा Area काढायचं काम पडतं. ठीक आहे, तर Area सर्कलचा किती असतो, पाय आर स्क्वेअर आणि याच्या हाफ करायचा आहे, pi r square by 2. Perimeter जर म्हटलं तर हा जो असणार आपली सर्कम्फरन्स, सर्कम्फरन्सच्या हाफ 2 पाय आर अपॉन 2, म्हणजे हा झाला पूर्ण हा पार्ट. आणि इथपासून म्हटलं आपण तर याची ही जी लांबी आहे ही आर आणि प्लस हा पण आर, म्हणजे किती 2 आर, म्हणजे 2 perimeter equal to 2 pi r upon 2 plus twice r. तर 2 2 कॅन्सल, म्हणजेच काय होणार पाय आर प्लस 2 आर. तिथे आपण आर कॉमन काढू शकतो, म्हणजे are in ब्रॅकेटमध्ये पाय प्लस आर असं पण आपण काढणार त्याच्यामध्ये पेरीमीटर. तर आपण याला आता एक्झाम्पल थ्रू इथं बघूया कसं कसं करणार. तर बघा, पहिले दिलं आहे calculate the circumference and area of semicircle whose radius is 6 centimetre. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं जे आहे रेडियस दिले आहे आर इक्वल टू 6 सेंटीमीटर आणि आपल्याला विचारला इथं याचा सर्कम्फरन्स काढा आणि Area काढा. ठीक आहे, सर्कम्फरन्स म्हणजे पेरीमीटर त्याचा. तर आपण सर्कम्फरन्स, तर हे आपले अर्धवर्तुळ आहे, या अर्धवर्तुळाचा हा जो पेरीमीटरचा पार्ट आहे हा किती राहतो 2 पाय आर अपॉन 2 आणि हा पार्ट किती आर आहे आणि हा पण किती आर आहे, म्हणजे सर्कम्फरन्स इक्वल टू काय आला, हे 2 2 काय होतील कॅन्सल, म्हणजे काय सरळ सरळ पाय आर प्लस हे किती आहे ट्वाईस आर. ठीक आहे, म्हणजे किती येतील 22 अपॉन 7 मल्टिप्लाय आरची किंमत 6 प्लस 2 इंटू 6 म्हणजे किती येतील, तर हे येतील 3.14 प्लस हा 12 इंटू 6. ठीक आहे, तर किती येईल हा 24 आणि 6 1 6 2 8 6 3 18, प्लस 12 म्हणजेच किती होईल हे 30.84 सेंटीमीटर. हे झालं आपल्याला यायचं सरकम्फरन्स. दुसरी गोष्ट आली म्हणजे सरकम्फरन्स म्हणजे काय, परिमिती. आणि दुसरं काय यायचं क्षेत्रफळ, म्हणजे त्याला म्हणतो आपण area. Area equal to pi r square upon 2. तर पायची किंमत आपण डायरेक्टली 3.14च घेऊया, मल्टिप्लाय आर स्क्वेअर 6चा स्क्वेअर अपॉन 2. तर किती येईल 3.14 मल्टिप्लाय 6 मल्टिप्लाय 6 6चा स्क्वेअर अपॉन 2, 2 3 जा 6, इथे 3, तर किती येईल तर 3.14 मल्टिप्लाय बाय 6 इंटू 3 18. तर 18 मल्टिप्लाय करा 3 बाय 14ला, 18 चूक 72 2 कॅरी 17, 18 1 18 35 5 कॅरी 3, 8 54 3 57, म्हणजे त्याला 57.52 आणि युनिटचा स्क्वेअर म्हणजे सेंटीमीटरचा स्क्वेअर. हे होणार आपला Area आणि हा होणार सरकम्फरन्स. म्हणजे फायनली आपलं जे अँसर आहे, फायनली आपले अँसर आपण काय म्हणतो त्याला सरकम्फरन्स. सरकम्फरन्स इक्वल टू किती आला आहे 30.84 सेंटीमीटर. आणि जसं म्हटलं आपण पेरिमीटरमध्ये एरियाचा म्हटलं समजा आपण त्यामध्ये Area किती येईल याच्यामध्ये, हा जो Area आहे हा आलेला आहे आपला 57.52 सेंटीमीटरचा स्क्वेअर. हा झाला आपला इथं आपला पहिला प्रश्न सॉल्व्ह इथं. आता बघा सेकंड क्वेश्चन, आपण इथं प्रत्येकाचे आपण दोन दोन क्वेश्चन बघूया. सेकंड क्वेश्चन काय दिलं बघा इथं, From the figure given below, ABCD is a steel plate. A semicircle plate of radius 50 mm has been prepared by gas cutting. Find the waste area. म्हणजे हा आपला इथे एक प्लेट होती, रेक्टँग्युलर प्लेट, त्यातून हा आपण semicircle प्लेट हा आपण ते कापलं, तर हा जो डॅश केलेला पोर्शन आहे या डॅश केलेला पोर्शनचा आपल्याला Area काढावा लागेल. ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा आपण हा जो सरळ जो आहे तर आपण काय म्हणतो, हा जो रेक्टँग्युलर आहे तर रेक्टँगलचा आपल्याला Area काढावा लागेल. म्हणजे आपल्याला जे वेस्ट Area जो आहे, वेस्ट हा Area हा आपल्याला कसा मिळेल, वेस्ट Area इक्वल टू या रेक्टँगलच्या एरियामधून या सर्कलचा Area मायनस करायला आपल्याला लागेल. ठीक आहे, म्हणजे Area ऑफ रेक्टँगल, रेक्टँगलचा Area याच्यामधून आपल्याला काय मायनस करावं लागेल, Area ऑफ semicircle, सेमी सर्कलचा आपल्याला Area मायनस करावा लागेल अर्धवर्तुळाचा. ठीक आहे, तर रेक्टँगलचा Area वगैरे राहते length into breadth minus area of semicircle काय असते pi r square upon 2. ठीक आहे, त्याची लांबी किती दिली आहे या रेक्टँगलची, तर बघा ही झाली याची पूर्ण लांबी, 50 प्लस 50 आणि 50 हे पण किती आहे म्हणजे 100, आणि इथून हे वरचं किती आहे 50, म्हणजे हे झालं 50. म्हणजे बघा लांबी किती आहे याची 100 मल्टिप्लाय बाय रुंदी 50 मायनस, इथं पायची किंमत आपण 3.14 घेऊया, 3.14 मल्टिप्लाय आर किती आहे 50चा स्क्वेअर अपॉन 2. तर हे किती होतील 5 1 5 आणि त्यावर 3 0 1 2 3 मायनस, आता इथं आपण कॅल्क्युलेशन करून घ्यायचं 3.14 multiply by 50 multiply by 50 upon 2, तर ते किती येईल 25. तर यांचं आपण याचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. पहिल्यांदा करूया 50 इंटू 25चं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. किती होतात 50 गुणिला 25, 25 0 25 5 125 म्हणजे 1250, आणि 1250ला कशा मल्टिप्लाय करूया 3.14ने. ठीक आहे, तर 4 मल्टिप्लाय केल्यानंतर 0 20 4 2 4 8 2 10 0 4 2 1 4 4 1 5, क्रॉस मारा 1 मल्टिप्लाय 0 5 2 1, पुन्हा 3 मल्टिप्लाय करा 0 3 5 15 5 4 1 3 2 6 1 7, पुन्हा 3 1 3. सॉरी, याच्या क्रॉस आणखी वाढावं लागेल. 3 1 0 3 5 15 5 4 1 3 6 1 7 3 1 3, इथं 0 0 5 10 आणि 7 5 2 4 1 8 3, म्हणजे त्याला 38 25 0 0, म्हणजे 5000 मायनस आणि पॉईंट 2 नंतर पॉईंट, म्हणजे त्याला आपलं 3825 इथे पॉईंट येईल इथं. ठीक आहे, तर यांची वजाबाकी करूया आपण. 5000मधून 3825 असं मायनस केले आपण, तर इथला कॅरी इथे, इथला कॅरी इथे, इथला म्हणजे इथं राहतील 9, इथं राहील 4, इथला पुन्हा इथे, इथला 10, म्हणजे इथला इथे, इथला पुन्हा इथे, इथला 10. तर 10तून 5 गेले 5, 9तून 7, तर 1, 4तून गेले 1, म्हणजे ते आपलं उत्तर किती आलं 1175 एवढं जे आपलं. आणि युनिट काय झालं यांनी mm दिलेला आहे, म्हणजे 1175 mm स्क्वेअर एवढा आपला Area जो आहे हा वाया गेलेला क्षेत्रफळ आहे, किंवा आपल्याला तिथं म्हणतो वेस्टेज गेलेला Area तिथं आहे याच्यामध्ये. तर अशा पद्धतीचे आपल्याला सेमी सर्कलवरती क्वेश्चन ते विचारू शकतात. एक तर पेरीमीटर किंवा आपण म्हणतो त्याचं क्षेत्रफळ जे आहे, किंवा अशा पद्धतीचं कुठे क्रॉसवर कटवर जे आहे तिथे विचारलं होतं शकतं त्याच्यामध्ये.
आता आपण जो आहे दुसरा टॉपिक जो आपण बघणार तो ते बघणार आता आपण Sector of circle. ठीक आहे. आता Sector of circle जसं म्हटलं तर आपण याला आपण म्हणतो आपण वर्तुळ पाकळी मराठीमध्ये. ठीक आहे. आता समजा हा जो इथं दाखवला आहे, समजा हे एक सर्कल आहे, सर्कलची रेडियस आर आहे आणि हा इथं सेंट्रल अँगल थिटा आहे आणि BAC हा अँगल झाला थिटा आणि हे याला म्हणतो आपण ABC हे जे झालं आपण Sector of circle. आता याचा जे Area जो आहे आणि म्हणतो आपण Area आणि Perimeter किंवा त्याला म्हणतो आपण सर्कम्फरन्स. ठीक आहे. तर बघा इथं theta arc angle of sector of circle, दुसरं एल आर्क लेंथ, हे जे आहे इथपासून तर पर्यंत हा BC जो आहे या पार्टला म्हणतो आपण एल आर्क लेंथ आणि आर ही काय रेडियस. तर इथं आर्क लेंथ जे आहे समजा म्हटलं आपण जर पूर्ण याचं तर पूर्ण याचं किती राहते, अँगल किती असतो, थिटा इक्वल टू 360 असतो. तर जेवढा अँगल दिला असेल बा काय तर थिटा भागेला 360 गुणिला 2 पाय आर, म्हणजे हा जो पूर्ण पार्ट आहे जर 360 असेल तर इथं राहतो 2 पाय आर असतो. तर फॉर पर्टिक्युलर गिवन थिटा म्हणजे दिलेल्या एका पर्टिक्युलर अँगलकरिता आर्क लेंथ जे आहे हे आपली काय असते, दिलेला अँगल भागेला पूर्ण अँगल म्हणजे 360 मल्टिप्लाय बाय वर्तुळाचा परिघ म्हणजे किती 2 पाय आर. हे झालं आपलं काय, याची लेंथ ऑफ आर्क, त्या या आर्कची लांबी. ठीक आहे. आणि मग परिमिती काय तिथनी, हे झाला हा पार्ट झाला लेंथ ऑफ आर्कची, याच्यामध्ये प्लस आपल्याला ही एक रेडियस आणि ही एक रेडियस ॲड करावं लागतील म्हणजे आर आणि आर म्हणजे किती ट्वाईस आर. ठीक आहे. म्हणजे ही लेंथ ऑफ आर्क आणि ते आपण ट्वाईस आर ॲड केलं तर आपली ही आपली पेरिमीटर, म्हणजे पेरिमीटर म्हणजे दोन लेंथ आपले रेडियस आणि एक आपली लेंथ ऑफ आर्क म्हणजे एल is म्हणजे काय थिटा भागेला 360 गुणिला 2 पाय आर. ठीक आहे. आणि जर म्हटलं Area म्हटलं आपण तर Area सेम असेल, थिटा भागेला 360 multiply by area of circle काय असते पाय आरचा स्क्वेअर. किंवा इथं बघा आता याला समजा जर आपण टू न याला थोडंसं ॲडजस्ट केलं असं थिटा भागेला 360, याला आपण थोडीशी ॲडजस्टमेंट करू, पाय आर आर स्क्वेअरला आपण आर आर लिहिलं. ठीक आहे, आर स्क्वेअर लिहिलं, याला आपण इथं टू न मल्टिप्लाय केलं आणि टू इथं डिवाइड केलं. ठीक आहे. तर हा जो पार्ट आहे हा पार्ट होते आपला पूर्ण length of arc, length of arc आणि मल्टिप्लाय बाय आर अपॉन 2, म्हणजे इथं एल आर अपॉन 2 हे पण आपण इथं वापरू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे. तर कधी कधी तुम्हाला इथं लेंथ ऑफ आर्क दिलं असते आणि तिथं डायरेक्टली मग त्याला आर अपॉन 2 न मल्टिप्लाय करून आपण त्या area of sector find out करू शकतो याच्यामध्ये. तर आपण एखादे क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चनला घेऊन असतो एक्झाम्पल बघूया. बघा पहिला क्वेश्चन दिला आहे, find the perimeter and area of sector whose radius is 7 centimetre and its angle is 120. ठीक आहे. म्हणजे आपल्याला पहिले दिलेलं आहे तर रेडियस दिली आहे r is equal to 7 centimetre आणि दुसरं दिलं आहे central angle theta is equal to 120 degree. ठीक आहे. तर पहिली गोष्ट आपण काय करतो, Perimeter विचारला आहे, perimeter of sector of circle is equal to काय असते इथं आपण मगाच बघितलं ट्वाईस आर प्लस इथे आपण काय करतो theta upon 360 multiplied by twice pi r.
ठीक आहे. तर किती 2 r 2 into 7 plus theta किती आहे 120 upon 360 multiply by 2 पायचे 20 upon 7 into r म्हणजे 7. तर आपण 20 अपॉन 7 घेतला कारण की 7 7 कॅन्सल होऊ शकते म्हणून. ठीक आहे. किती होतील? 7 दोन्ही 14, 12 1 12 3 36, 1 upon 3 multiply 22 into 2 44 multiply with 7 7 cancel. म्हणजे किती राहतं इथं? 14 अधिक 3 आला भागा इथं 1. ठीक आहे. इथं 3 1 3, किती उरले 4, 3 चौक 12, पुन्हा 3 1 3 3 1 3, म्हणजे किती आपलं हे? आता पुन्हा 14 आणि 34 जे बेरीज करा, किती होते? 48, म्हणजे 48.33. आणि हे कशामध्ये दिलं आहे? सेंटीमीटर. तर हे झालं आपलं सेंटीमीटर काय झालं? परिमिती. त्याला आपण काय म्हणतो? Perimeter of sector. ठीक आहे. आता सेकंड पॉईंट आहे आपला Area. ठीक आहे. काय इथं Area ऑफ सेक्टर, Area काय राहते या सेक्टरचं? Area of sector is equal to theta upon 360 multiplied by pi r square. ठीक आहे. तर थिटा अपॉन थिटा किती आहे? 120 आहे आणि 360 मल्टिप्लाय बाय पायची किंमत 20 अपॉन 7 घेऊया आणि आर किती आहे? 7 आहे. 7 मल्टिप्लाय बाय 7चा स्क्वेअर, 7 7 कॅन्सल, किती? 12 1 12 3 36, म्हणजे 1 अपॉन 3 मल्टिप्लाय बाय किती? पाय स्क्वेअर. पाय म्हणजे 22 इंटू 7, तर 22 इंटू 7. ठीक आहे. तर किती होईल? 154 वरचं 154 भागिला 3, बरोबर आहे. तर किती लागलं इथं? बघा, 3 5 15, 3 1 3, पुन्हा किती उरला 1, 3 3 9, 3 3 9, हे सुरूच राहील आणि घालतं सेंटीमीटरचा स्क्वेअर. म्हणजे फायनली जे आपल्याला जे आहे आपल्याला याचे पेरीमीटर आपल्याला किती मिळाली आहे? पेरीमीटर आपल्याला मिळाली आहे 48.33 सेंटीमीटर आणि Area जो आहे हा किती मिळाला आहे? तर हा मिळाला 51.33 सेंटीमीटरचा वर्ग स्क्वेअर. ठीक आहे. आपण आता याच्यावरलं काही दुसरं क्वेश्चन पण याच्यावरलं बघूया. इथं दुसरा क्वेश्चन बघा काय दिलेला आहे. Find the radius of a circle if the angle is 60 and the area of sector of circle is 144. ठीक आहे. म्हणजे इथं आपल्याला दिलेलं काय इथं पहिले विचारलं आहे की रेडियस काढा, फाईन. ठीक आहे. थिटा दिलेला आहे 360 आणि Area ऑफ सेक्टर दिलेला आहे, Area ऑफ सेक्टर दिलेला आहे 144 सेंटीमीटर. ठीक आहे. तर आपल्याला माहित आहे एरियाचा formula theta upon 360 multiplied by pi आरचा square. ठीक आहे. तर याच्यावरून आता आपण इथे किती आहे 144 is equal to थिटाची किंमत 60 upon 360 multiplied by पायची किंमत 22 upon 7 multiply by r square.
ठीक आहे. तर 6 1 6, 6 36 म्हणजे 6 6 36, इथे 6 6 येणार. ठीक आहे. तर आपल्याला इथून आरचा स्क्वेअर is equal to काय येणार, ह्या सर्व टर्म तिकडे जातील. इथे किती ऑलरेडी आहे 144 आहे, मल्टिप्लाय बाय डिवाइड मला 6 येईल, पुन्हा मल्टिप्लाय हा 7 येईल. ठीक आहे. आणि डिवाइड बाय किती जाईल, हा 22 जाईल. ठीक आहे. तर आपण त्याला बघूया सॉल्व करतो किती होते 144 इंटू 42 अपॉन इथं पण किती आला आहे 22. ठीक आहे. तर याला आपण कशा डिवाइड करू शकतो, तर याला अगोदर 2 डिवाइड करा की इथे हे 7 2 मल्टिप्लाय बाय 42 अपॉन 11, तर किती 7 2 मल्टिप्लाय डिवाइड करून घ्या, 11 त्रिक 33, 11 त्रिक 33 किती उरले 9, पुन्हा 90 झाले, 11 8 88, पुन्हा 2 होतील 11 1 11. ठीक आहे. आणि याचा पुन्हा मल्टिप्लिकेशन करून घ्या आपण 3.81 मल्टिप्लाइड बाय 72, तर 2 16 7 4 1 6 1 7 क्रॉस 7 1 7 7 1 56 6 4 5 7 1 21 21 5 26 6 2 13 आणि 4 4 4 1 7 2 पॉईंट किती नंतर 2 2 आपला उत्तर किती येईल 274.26. हे काय झालं आपलं आर स्क्वेअरची किंमत, आर स्क्वेअरची किंमत 274 पॉईंट. ठीक आहे. म्हणजे R square is equal to किती आला आहे 274.26. ठीक आहे. तर आर is equal to काय येणार अंडररूटमध्ये 274.26. ठीक आहे. तर इथं आपल्याला जे आहे जे स्क्वेअर जे आहे आपल्याला स्क्वेअर तिथं माहीत पाहिजे, त्यामध्ये आपल्याला इथं कोणत्या संख्येचा स्क्वेअर ते किती आहे. ठीक आहे. इथे किती दिलं आहे वर्गमुळात 274, तर आपल्याला इथं 274चं वर्गमूळ आपल्याला इथं काढावं लागेल त्यामध्ये. ठीक आहे. तर आपण काढूया 274 पॉईंट किती आहे 0.26 पॉईंट 26. ठीक आहे. इकडे एक जोडी पाडली, इकडे एक जोडी पाडा, पुन्हा एक जोडी आहे. ठीक आहे. तर 2 पेक्षा लहान कोणता स्क्वेअर आहे, 1चा स्क्वेअर आहे, इथे 1 घेतला आपण, इथे प्लस 1 केला आपण, इथे मायनस करा, किती होते 1 प्लस 1 2, इथे मायनस 1 आणि ठीक आहे वरती पण 1. आता हे साईडला इथं अशी संख्या घ्यायची की जे घेतल्यानंतर आपला जो गुणाकार आहे हा याच्यापेक्षा एवढा आला पाहिजे किंवा याच्यापेक्षा लहान आला पाहिजे. सपोज आपण जर 5 घेतलं तर किती 25 इंटू 5 किती येईल 125 लहान येईल. सपोज आपण 6 घेतलं तर किती येईल 6 6 7 7 4 2 3 12 15 6 येईल. समजा इथं आपण 7 घेतलं 7 3 0 4 4 7 3 14 4 18, तर हे मोठं येईल. तर आपण किती घ्यावं लागेल? 6 घ्यावं लागेल. 6 एक देणार 156, इथे पण 6 येईल, प्लस आपल्याला 6 करावं लागेल. ठीक आहे, 6 4 2 चला 1 3, ते किती राहते 14 8 ते 1 ते 0, पुन्हा आता वरती पॉईंटला पॉईंट देऊन द्या, किती आहे 26, आता किती 32 आहे. तर 32च्या साईडला आपण याची अशी संख्या घ्यायची की आपला त्या संख्येला जर गुणाकार केला, समजा मी इथं 3 2 4 घेतलं तर 30 मल्टिप्लाय 4 करावं लागेल, 16 7 4 1 8 1 9 3 3 12. तर हा जो गुणाकार आहे हा गुणाकार याच्यापेक्षा लहान आला पाहिजे. तर आता आपण 4 घेतलं तर 5 घेऊन बघा, 3 2 5 मल्टिप्लाय 5 5 5 4 2 5 2 12 2 4 1 5 5 1 16, 6 घेऊन बघा, 3 2 6 मल्टिप्लाय 6 7 4 2 3 4 1 7 18 1 19, तर हे मोठं होते. तर मग किती झालं तर 5 येईल त्यामध्ये. ठीक आहे, तर आपलं अप्रॉक्सिमेटली आन्सर जे आहे हे आपलं अप्रॉक्सिमेटली आन्सर जे आहे 16.5 जे आहे हे आपलं अप्रॉक्सिमेटली आन्सर येईल. आर is equal to, म्हणजे आपलं आन्सर आहे R is equal to 16.5 आणि सेंटीमीटर अप्रॉक्सिमेटली एवढा आपला आन्सर येईल. किंवा आपण जे काही तिथं आपला ITIचा पेपर जो आहे हा त्याचा MCQ असणार आहे. तर आपल्याला माहित आहे की स्क्वेअर जे पार्ट असणार आहे तर 16चा स्क्वेअर किती आहे 256 आहे आणि 17चा किती आहे 289 आहे. तर दोघांच्या मधामध्ये व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू आपण त्या ऑप्शनपैकी इथं निवडणार याच्यामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण याच्याचे क्वेश्चन जे आहेत तिथं टॅकल इथं करणार. आता आपण बघणार आजचा आपला तिसरा टॉपिक, त्याला म्हणतो आपण सर्क्युलर रिंग. एक सर्क्युलर रिंग आहे. आता या सर्क्युलर रिंगमध्ये म्हटलं समजा तर कॅपिटल आर हे झालं आपलं आउटर रेडियस, स्मॉल आर हे झाले आपले inner radius of the ring. आता म्हटलं आपण की हा जो पार्ट आहे, समजा हा आपलं इनर रिंग आणि झाली आउटर रिंग, ठीक आहे, आउटर रेडियस. तर हा जो पार्ट आहे डॅश केलेला पार्ट, या पार्टचा जर आपल्याला इथं Area विचारला जाते, ठीक आहे, आपल्याला इथं या पार्टचा Area जो आहे तो इथं विचारला जाते तर असतो याच्यामध्ये. आता आपल्याला तो त्या जो पार्ट आहे त्या पार्टचा Area जो आहे हा पार्ट डॅश केलेला पार्ट जो आहे, सॉरी इथं म्हणजे ते का लागेल इथं थोडंसं, ठीक आहे, म्हणजे हे आपलं इनर रिंग, इनर रेडियस आणि हा आउटर रेडियस, तर या पार्टचा जो Area जो आहे तो आपल्याला शोधायचा असतो. तर आउटरचा जर म्हटलं असेल आपण Area, तर हा Area काय येईल त्यामध्ये थोडंसं वर्क प्रॉपर करत नाही आहे, तर आपण बाकीचा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. Thank you, आपण थांबूया.